ती थोड्याफार प्रमाणात, थोड्याफार फरकानं तशीच राहते. घरी असो वा बाहेर हिला नाहीच वेळ, घरी असो वा बाहेर हिला नाहीच वेळ, करिअर आणि संसाराचा ही बसवतेच मेळ. कम्प्युटर विज्ञान तंत्रज्ञान, कम्प्युटर विज्ञान तंत्रज्ञान यातही हिची गती नेहमीच राहते ही परफेक्ट. ज्ञान, शिक्षण आणि माहिती. आव्हाने सारे झेलते, आव्हाने सारे झेलते, कर्तव्य अधिकार जाणते. बरं का, आव्हाने सारे झेलते, कर्तव्य अधिकार जाणते, परंपरा आणि नवतेची सांगड परफेक्ट वुमन म्हणूनच म्हणवते, परफेक्ट वुमन म्हणूनच म्हणवते. मंडळी, अशा या स्त्रीचं आयुष्य आम्ही आमच्या परफॉर्मन्समधून साकार करणार आहोत, जे आपल्याला आपल्यातल्या प्रत्येक स्त्रीला शून्यातून पुन्हा उभं राहण्याची एक जिद्द, एक ताकद देते. आज इथे मी आणि माझ्या काही सखी वेळातला वेळ काढून एक पारंपरिक खेळ सादर करणार आहोत. आम्ही आमची ओळख स्वतःच करून देणार आहोत. सुरुवात मी माझ्यापासून करते. आई अंबा मातेचं आगमन, आई अंबा मातेचं आगमन, शुभसंगीताची खून, मुकुंदरावांचं नाव घेते मी पवारांची सून.
मोत्याच्या माळा, फुलांचा गजरा आणि सोन्याचा साज, मंदाररावांचे नाव घेते, मंगळागौर आहे आज.
सोळा दिव्यांनी केली मंगळागौरची आरती, प्रभाकरराव माझे आहेत संसार रथाचे सारथी.
मंगळागौरीच्या दिनी जमला मैत्रीचा मेळा, वैभवरावांचे नाव घेतले, आता मनसोक्त खेळा.
दही, दूध, ताक आणि लोणी, भरतराव माझे राजा आणि मी त्यांची राणी.
विठोबाच्या मातेने मालवण केले पुण्याने, सुभाषरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
चांदीच्या ताटात ठेवले होते काजू, संतोषरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
तुळजापूरच्या अंबाईला, तुळजापूरच्या अंबाईला सोन्याचा साज, तुळजापूरच्या अंबाईला सोन्याचा साज, संतोषरावांचं नाव घेते, मंगळागौर आहे आज.
आकाशात जेव्हा पडतो पाऊस,
दिसतो सूर्यकांत, सुरेश रावांचं नाव घेते परभणी.
आकाशात आकाशात मिळ उडता पक्ष्यांचा थबा, प्रमोदरावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
अडगाव मडगाव मडगाव चांगला, चौकोनी बंगला, बंगल्याला कुलूप, कुलपाला चावी, दारी होती पक्षी, त्यावर बसला पक्षी, सीतारामरावांचे नाव घेते मंगळागौरी दिवशी.
ओल्या चिंब केसांना टॉवेल द्या पुसायला, ओल्या चिंब केसांना टॉवेल द्या पुसायला, हरेशरावांचं नाव घेते पैठणी द्या नेसायला.
नऊवारीवर शोभून दिसते मोत्याची ठुशी, नऊवारीवर शोभून दिसते मोत्याची ठुशी, सूरजरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
मंगळागौरीच्या सोहळ्याला सगळे झाले जॉईन, मंगळागौरीच्या सोहळ्याला सगळेच झाले जॉईन, जितेंद्रराव माझे हिरो, मी त्यांची हिरोईन.
कृष्ण वाजवतो बासरी, अजयरावांचं नाव घेते, सुखी आहे सासरी.